प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी 100 बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क 9881928307, 8796820092.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli जिल्हा परिषद अंतर्गत बांधकाम उपविभाग पंचायत समिती जत येथील शाखा अभियंता अवधूत वडर यांनी 12 सप्टेंबर 2025 रोजी आत्महत्या करून जीवन संपविले. त्यांच्या दुर्दैवी निधनानंतर जिल्हा परिषद अभियंता संघटनेच्या वतीने वसंतदादा सभागृह, जिल्हा परिषद SANGLI येथे शोकसभा आयोजित करण्यात आले. या शोकसभेमध्ये सर्व पदाधिकारी व सदस्यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून 2 मिनिटे मौन बाळगले व काळ्या फिती लावून निषेध नोंदविलाय. त्यानंतर अवधूत वडर यांच्या मृत्यू प्रकरणी गंभीर वळण आले. शवविच्छेदनानंतर कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत काही गंभीर आरोप केलेत. या आरोपांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी अभियंता संघटनेकडून करण्यात आली. संघटनेने या संदर्भात निवासी उपजिल्हाधिकारी स्नेहल कनिंजे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिमुख्य कार्यकारी अधिकारी तसेच कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद SANGLI यांना निवेदन देण्यात आले. प्रशासनाने या निवेदनाचा गांभीर्याने विचार करून तातडीने पुढील तपासाचे आदेश देण्याचे आश्वासन संघटनेला दिलेत. या निवेदनावेळी जिल्हा परिषद अभियंता संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष अशोक कांबळे, राज्य उपाध्यक्ष युवराज बाबर, सचिव अनिकेत मदने, उपाध्यक्ष विनय मगदूम, प्रमोद शेंडगे तसेच जिल्हा कार्यकारिणीतील पदाधिकारी व मोठ्या संख्येने सदस्य उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.